नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री ज्ञानेश्वर महाराज कृत हरिपाठ क्रमांक एक. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जीवे वेगू करी. वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा. द्वारकेचा राणा पांडवा घरी. अभंगाचा भावार्थ. देवाच्या दारात उभे राहून मुखाने तुम्ही सतत हरी हरी म्हणा. संसारात राहून नामाचा उच्चार जिवेला वेग देऊन करा. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज व्यासांचे प्रमाण देऊन सांगतात की तुम्हाला चारी मुक्ती साध्य होतील, अगणित पुण्याची प्राप्ती होईल. वेदशास्त्रे हात उभारून आशीर्वाद देऊ लागतील व द्वारकेचा राणा भगवान श्रीकृष्ण ज्याप्रमाणे पांडवांच्या घरी त्यांचा सांभाळ करण्यासाठी नित्य राबले, त्याप्रमाणे परमात्मा तुमच्या घरी तुमचा योगक्षेम वाहण्यासाठी सदैव वास करील. जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.